नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई, मिनी अंगणवाडी सेविकाताई यांच्याबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजेच बातमी ही समोर येत आहे. नेमकी बातमी ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. जीवाची पर्वा न करता घरोघरी जाऊन माहिती गोळा करण्यासह शासकीय योजनांचा लाभ गरजूपर्यंत पोहोचवणाऱ्या अंगणवाडी सेविका ताई, मदतनीस ताई आणि आशा वर्कर्स ताई यांना मानधन वाढ मिळालीच पाहिजे. या संदर्भात आपण विधानसभेत आवाज उठवला आहे. मानधनात वाढ मिळवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येतील अशी ग्वाही आमदार प्रकाश आवाडे यांनी शिष्टमंडळाशी बोलताना दिली. आपल्या विविध मागण्या प्रलंबित असून त्याच्या पूर्ततेसाठी 4 डिसेंबरपासून अंगणवाडी सेविका, मदतनीस व आशा वर्कर्स ताई यांनीही काम बंद आंदोलन सुरू केले आहे. या पार्श्वभूमीवर शिष्टमंडळाने आमदार आवाडे यांची भेट घेऊन हा प्रश्न शासन दरबारी मांडून अंगणवाडी सेविका, मदतनीस ताई आणि आशा वर्कर्स ताई यांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केली आहे. अंगणवाडी सेविका, मदतनीस व आशा वर्कर्स ताई यांच्या मानधनात वाढ होणे गरजेचे आहे. या संदर्भात आपण विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता. मानधन वाढ झालीच पाहिजे या मतावर मी आजही ठाम असून हा प्रश्न शासन दरबारी मांडून तो सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे आमदार आवाडे यांनी सांगितले आहे. कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाचे अध्यक्ष अतुल दिघे, सचिव सुवर्णा तळेकर आणि संघटक सुनील बारवाडे यावेळी उपस्थित होते. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.